नाशिक शहरातून चोरी गेलेल्या 27 मोटरसायकल जळगाव जिल्ह्यातून एक आरोपीसह हस्तगत. नाशिक मोटरसायकल चोरी शोध पथक व पारोडा पोलीस ठाण्याचे संयुक्त कामगिरी. नाशिक शहरातून होणाऱ्या मोटरसायकल चोरीचे वाढते प्रमाण त्यावर बघता नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार शहरात मोटरसायकल चोरांचा माग वाढत असताना मोटरसायकल चोरी शोध पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुक्तेश्वर लाड, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, भगवान जाधव यांनी जळगाव जिल्ह्यातील पारोडा या ठिकाणी 3 ते 4 दिवस सापळा लावून जळगाव जिल्ह्यातील सराईत मोटरसायकल चोर किशोर संजय चौधरी, वय वर्ष 30, राहणार कृष्ण मंदिरामागे, तरवडे, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन तब्बल 11,17,000 रुपये किमतीच्या 27 मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत केल्या. याच संदर्भात गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सर यांनी सविस्तर माहिती दिली.
नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरोपीकडनं एकूण 27 मोटरसायकल रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. आरोपी नामे किशोर संजय चौधरी, वय 30, राहणार तरवडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव याला या सदर गुन्ह्याखाली अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गाड्या चोरून जळगाव जिल्ह्यातील शिवरे, तरवडे, आडगाव, धरणगाव या परिसरामध्ये विक्री केल्याची माहिती नाशिक शहर मोटरसायकल चोरी पथकाला मिळाली. त्यांनी जळगाव येथील SDPO Sunil Nandwadkar यांच्या टीमसोबत संयुक्त कारवाई करत 27 गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. त्या गाड्यांचे निष्पन्न झालेले असून उरलेल्या 13 गाड्या ह्या अभिलेख पडताळून नेमके कोणाचे आणि कोणत्या पोलीस स्टेशनचे गुन्हे दाखल करण्यात आहे याचे कामकाज चालू आहे.
सदर कामगिरी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय संतोष नरोटे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, तसेच पारोडा पोलीस स्टेशनचे सुनील नंदवाडकर, पोलीस उपनिरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस हवालदार प्रवीण पाटील, पोलीस नाईक संदीप सातपुते, पोलीस अंमलदार गवडी अभिजित पाटील, सर्व नेमणूक पारोडा पोलीस ठाणे, जिल्हा जळगाव यांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.